आज आपण बेसनचे लाडू कसे बनवायचे ते पाहणार आहोत. दाताला न चिपकणारे, एकदम रवाळ असे तोंडात टाकताच विरघळणारे हे लाडू आहेत. चला तर मग कसे बनवायचे ते पाहूया. मी 4 ग्लास बेसनचं पीठ घेतलेलं आहे, स्वच्छ गाळून घेतलेलं आहे. नेहमी बेसनचं पीठ लाडू बनवताना गाळून घ्यायला पाहिजे. ते पीठ हलकं होतं आणि त्यात घाण म्हणजे कधी डाळीचे कण वगैरे असतात ते निघून जातात, म्हणून नेहमी पीठ गाळून घ्यायचं. सिम गॅसवर भाजूया. हे बघा, एवढा असा कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं. तूप टाकायचं नाही अगोदर, व्यवस्थित खरपूस भाजून घ्यायचं आणि मग थोडं थोडं करून आपण तूप टाकणार आहोत. बघा तुम्ही, बेसनचा कलर एकदम चेंज झालेला आहे, त्यानंतरच मी तूप टाकलेलं आहे. थोडं थोडं करून आपल्याला टाकायचं आहे तूप. ज्या ग्लासाने मी बेसन मोजून घेतलेलं आहे ना, त्याच ग्लासामध्ये मी तूप घेतलेलं आहे. हळूहळू आपल्याला भाजून घ्यायचं आहे, बुडाला लागू नाही द्यायचं. तुम्ही अगोदर जर बेसन व्यवस्थित खरपूस भाजून घेऊन नंतर जर तूप टाकलं ना तर त्याचे गोळेसुद्धा होत नाहीत. आणि जर तुम्ही लवकर बेसनमध्ये तूप मिक्स करून जर भाजलं ना तर त्याचे गोळे तयार होतात, म्हणून ही स्टेप लक्षात ठेवायची. बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने आपण बेसन भाजून घ्यायचं. त्यामुळे जो खाताना वास येतो ना, असं पिठाळ वगैरे लागतात ना लाडू, तर ते लागत नाहीत. मी पूर्ण 1 ग्लास टाकलेला आहे त्यामध्ये तूप. चॉकलेटी कलर येईपर्यंत मस्त बेसन भाजून घ्यायचं. त्याचा असा सुगंध छान येतो. बेसन भाजलं ना की ते आपल्याला समजतं. बघा कलर किती चेंज झालेला आहे. अशा प्रकारे आपण बेसन भाजून घ्यायचं. बेसन भाजून झालेलं आहे. मी दूध घेतलेलं आहे, अर्धी वाटीपेक्षा कमी आहे. गॅस एकदम फुल करायचा आणि ते दूध आहे ना बेसनच्या पिठावर एकदम शिंपडून घ्यायचं आणि फास्ट प्रोसेस करायची ही, एकदम असं व्यवस्थित हलवून घ्यायचं ते पीठ. तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे हलवत आहे. एकदम हलकं होतं ते आणि जे दाताला आपल्या चिपकतं ना, ते ह्यामुळे लाडू जे असतात ना ते एकदम रवाळ होतात आणि चिपकत नाहीत दाताला. त्यामुळे ही प्रोसेस फार महत्त्वाची आहे, तुम्ही नक्की करून पहा. अगदी 1 मिनिटासाठी आणि लगेच गॅस बंद करून टाकायचा. मी गॅस बंद केलेला आहे. बेसन आपलं थंड झालेलं आहे, पूर्ण थंड होऊ द्यायचं पीठ.
4 ग्लास बेसनचं पीठ घेतलेलं आहे मी, तर 4च ग्लास मी पिठी साखर घेतलेली आहे. तुमच्या अंदाजाने, म्हणजे तुम्हाला जर कमी गोड आवडत असेल ना तर कमी पण टाकू शकता, पण बरोबरीचं जर प्रमाण असेल ना तर लाडूची चव खूप छान लागते. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तुम्ही कलर बघा किती सुंदर आलेला आहे पिठाचा, अशा पद्धतीनं. आणि त्यानंतरही मी अर्धा ग्लास तूप टाकलेला आहे गरम करून नंतर, म्हणजे एकूण 4 ग्लास पिठासाठी मला 1.5 ग्लास तूप लागलेला आहे. तुम्ही बघू शकता किती छान लाडू झालेले आहेत आणि कलरही किती सुंदर झालेला आहे. चवीला पण हे लाडू खूप मस्त होतात. तर या दिवाळीला अशा प्रकारचे लाडू तुम्ही नक्की करून पहा. आपली रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि फेसबुकवर पाहत असाल तर पेजला फॉलो करा. बाय. आणि हां, कमेंट करायला विसरू नका.